श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, भोगीच्या दिवशी चुकूनही या भाज्या खाऊ नका, नाहीतर आयुष्यभर भोग भोगावे लागतील. मित्रांनो, कळत नकळत अनेक लोकांना संकटाचा सामना करावा लागेल. भोगीच्या दिवशी केस धुण्याला जेवढे महत्त्व आहे तेवढेच आपण काय खातो हे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहे. यामुळे या दिवशी चुकून सुद्धा ही भाजी खाऊ नका. तर कोणती आहे ती भाजी ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर Bramhandnayak चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर मित्रांनो, तेरा जानेवारी म्हणजे आज भोगी आहे. भोगी हा आनंदाचा उपभोगाचा सण म्हणून मानला जातो. पण भोगी हा शब्द या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्यास भोग असेही म्हणतात. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेव आपल्या शेतात पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ते पीक वर्षानुवर्ष पुढे पिकत राहावे अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळ्याच्या मौसमामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या मिळतात. त्याला नवीन बहर आलेला असतो. त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडावा विसावा लागतो. मग या मौसमात शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ मिश्रित बाजरीच्या भाकरीचा आस्वाद घेत असतात. न खाये भोगी तो सदा रोगी अशी म्हण आपण नक्कीच ऐकली असेल. आपण ही भोगीची भाजी बनवत असताना आपण कोणत्या भाज्या खायच्या आहेत त्या भाज्यांचा समावेश चुकूनही करायचा नाही. या दिवशी जर आपण काही उपाय व काही सेवा केली तर कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ प्राप्त होते. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्यांचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. आता आपण जाणून बुजून या गोष्टी करत नाहीत, पण आपल्याला जर काही गोष्टी माहीत नसल्या तर आपल्याकडून अशा चुका होत असतात. तर या भोगीच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत तसेच काय करावे याबद्दल सर्व माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत.
तर मित्रांनो, या भोगीच्या दिवशी सकाळी आपण लवकर उठावे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठला तरीही चालेल. ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचे फळ आपल्याला कित्येक पटीने जास्त मिळतात, कारण त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते. आता या भोगीच्या दिवशी अभंग स्नानाला देखील तितकेच महत्त्व आहे. आपल्याला या भोगीच्या दिवशी तिळाचे उटणे तयार करायचे आहे. आपण थोडे तीळ घ्यायचे, सफेद तीळ अगोदर तुम्ही मिक्सरमधून बारीक करून घ्यावे. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. अंघोळ करण्या अगोदर हे उटणे आपण आपल्या सर्व शरीराला लावायचे आहे. त्यामुळे आपल्यामध्ये जी काही नकारात्मक ऊर्जा साचलेली असते ती पूर्णपणे दूर होण्यास मदत होते. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगवेगळी असते. तुमच्याकडे अशी पद्धत असेल तशा पद्धतीने भोगीचा दिवस तुम्ही नक्की साजरा करू शकता. आता हे उटणे लावून झाल्यावर आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये दोन थेंब गंगाजल टाकावे आणि याच पाण्याने आपण आंघोळ करायची आहे. तसेच या दिवशी आपण केसांवरून देखील पाणी घ्यायचे आहे. अगदी आपल्या घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण सफेद तीळ या दिवशी टाकायचे आहेत. तसेच आपण केसावरून पाणी देखील घ्यायचे आहे. यामुळे आपल्यामधील नकारात्मक ऊर्जा तर दूर होतेच, पण त्यासोबत आपले आजारपण देखील दूर होते. आपल्या मनातील वाईट विचार निघून जातात. यामुळे अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू जरूर टाकाव्या. आता अंघोळ झाल्यानंतर या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. आपल्याला भोगीची भाजी बनवायची आहे. भोगीची भाजी बनवताना शक्यतो तुम्ही सकाळी भाजी बनवावी, कारण या भाजीचा आपल्याला नैवेद्य देवाला देखील दाखवायचा असतो. भोगीच्या भाजीला खेंगट देखील म्हणतात. भोगी सणाच्या दिवशी अनेक भाज्या एकत्र केल्या जातात. यामध्ये प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांदेपात, शेंगदाणा, वटाणा व बोर, चाकवत फ्लॉवर अगदी सगळ्या भाज्या वापरल्या जातात. तसेच या दिवशी चपाती न बनवता प्रामुख्याने बाजरीची भाकर बनवली जाते.
बाजरीची भाकर बनवत असताना बाजरीमध्ये थोडेसे सफेद तीळ देखील टाकले जातात. पीठ मळत असताना थोडेसे तीळ टाकावे किंवा अगदी भाकर झाल्यानंतर सुद्धा तुम्ही वरून तीळ लावले तरीही चालतील. तीळ लावलेली बाजरीची भाकर या दिवशी बनवायची आहे. पहिल्या बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य देवाला दाखवायचा आहे. यासोबत लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी किंवा खमंग खिचडी करण्याची पद्धत सुद्धा आहे. खूप ठिकाणी बाजरीची भाकर आणि भोगीची भाजी सुगड्यामध्ये टाकली जाते. अगोदर सुगडे स्वच्छ पुसून घ्यायचे आहे आणि त्यामध्ये जेव्हा नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा सुगड्यामध्ये बाजरीची भाकर आणि भोगीची भाजी टाकू शकता. हा नैवेद्य देवापुढे ठेवायचा आहे. सुगड्यामध्ये भाजी आणि भाकर ठेवली जाते. हा नैवेद्य रात्रभर तेथेच ठेवला जातो. दुसऱ्या दिवशी हा नैवेद्य ग्रहण केला जातो, अशी सुद्धा काही ठिकाणी परंपरा आहे. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही नैवेद्य करू शकता. पण आपण जेव्हा बाजरीची भाकर बनवत असतो, भोगीची भाजी बनवत असतो तेव्हा नैवेद्य प्रथम देवाला दाखवायचा आहे. तसेच आपण भोगीसाठी ज्या भाज्या बनवत असतो त्यांचे देखील खूप महत्त्व आहे. वांगे हे वाताळू असल्याने अनेकदा वापर करू नका असे सांगण्यात येते. मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसांमध्ये वांग्याचे भरीत, वांग्याची भाजी खाणे आरोग्यदायी ठरते. तसेच शेंगदाणे, तीळ हे पदार्थ आपल्याला शरीराला अनेक ऊर्जा प्रदान करून देतात. शेंगदाणा आणि तिळामध्ये तेलाचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे आपल्या स्नायूंना व हाडांना तेल मिळते व या तेलामुळे स्नायू व हाडे लवचिक राहतात. याच्या खाण्याने त्वचेतील कोरडेपणा दूर होतो, कारण हिवाळ्यात सर्वांची त्वचा उकलते. तिच्यामध्ये तेलकटपणा निर्माण करण्यासाठी तीळ, लोणी, तूप असे पदार्थ खावेत. तसेच या भाज्यांसह असे दुग्धजन्य पदार्थ देखील खावेत, जेणेकरून शरीराला उष्णता निर्माण झाली तरीही पोटात थंडावा राहील. शरीराला ऊब मिळण्यासाठी भोगीची भाजी तयार करण्यात येते. या भाज्या खाऊन तुम्ही तब्येत अगदी चांगली राहण्यास मदत होते. तसेच यासोबत बाजरीची भाकर बनवली जाते. बाजरी हा पदार्थ देखील उष्ण आहे. थंडीमध्ये बाजरी खाणे उत्तम मानले जाते.
शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक अशी बाजरी हा पदार्थ, यामध्ये तीळ मिसळून बाजरीचे पीठ भिजवावे आणि भाकरी बनवावी. ही भाकरी भोगीच्या भाजीचा अप्रतिम आणि स्वादिष्ट लागते. दोन्ही उष्ण असल्याने शरीरात जास्त ऊब मिळते, थंडी वाजत नाही. तसेच आपण पाण्यात तीळ टाकून आंघोळ करतो, याला देखील खूप महत्त्व असते. जानेवारीत पडलेली थंडी ही जास्त असते. विदर्भ मराठवाड्यात या दिवशी सासूरवाशीण मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरी येतात. या दिवशी जुना वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी स्वीकारल्या जातात. वर्षभर काही चुकलेले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा देखील मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा दिल्या जातात. या दिवशी चुकूनही केस नखे कापणे अशी कामे करू नये. कोणत्याही व्यक्तीसोबत भांडण देखील करू नये. अपशब्द बोलून कोणालाही दुखवू नये. निंदा करू नये. सत्कार्यात वेळ घालवावा. या दिवशी भोगीची भाजी झाल्यानंतर नैवेद्य अर्पण करत असताना आपल्या देवघरामध्ये एक दीप प्रथम प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि त्यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा तुम्ही घेऊ शकता. या दिव्यामध्ये शुद्ध तूप किंवा तिळाचे तेल टाकायचे आहे. या दिव्यात तुम्ही चिमूटभर हळद टाकावी, तसेच थोडेसे सफेद तीळ टाकावे. मग अकरा किंवा एकवीस सफेद तीळ तुम्ही टाकू शकता. दिव्याला हळदी कुंकू लावायचे आहे, फुलवाती लावायच्या आहेत आणि देवाला नैवेद्य अर्पण करायचे आहे. अगदी हिंदी भाषिक नैवेद्याला देवाला नैवेद्य अर्पण करणे याला भोग चढवणे असेही म्हणतात. त्यानुसार कमवलेले कष्टाची मीठ भाकरी देवाला अर्पण करून देवाकडे प्रार्थना या दिवशी करायची आहे. तिळाचे तेल कापसाची वात तेवत राहो, दोन ओळीत केवढा आशय समावला आहे. पहा, तिळाचे तेल आणि कापसाची वात बाजारातून विकत आणली नाही तर आपण शेतात उत्पादित केलेल्या लावलेल्या दिव्या मध्यरात्रीपर्यंत तेवत राहो. एवढा खर्च करण्याचे सामर्थ्य आणि दानत आमच्यामध्ये ठाई असू दे रे देवा महाराजा.
आपल्याकडे शेती नाही की आपण शेतकरी नाही, परंतु हीच प्रार्थना आपण बळीराजाला वैभव प्राप्त होऊ दे असा आपण प्रार्थना करायचे आहे. कारण बळीराजामुळे सर्व सजीव जिवंत आहेत. बळीराजा रात्रंदिवस कष्ट करतो, त्याला अन्नदाता म्हटले जाते. आपला अन्नदाता सुखी राहिला तरच आपण सुखाचा उपभोग घेऊ शकतो, हे तर तेवढेच खरे आहे. आता या दिवशी देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तुम्ही ओम नमो भागवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुमच्या आयुष्यामधील जे काही अडचणी अडथळे आहेत तर त्याबद्दल तुम्ही भगवान विष्णूंना सांगायचे आहे. मग घरामध्ये पैसा येतो, तो स्थिर राहत नाही किंवा मुलांच्या अभ्यासात चांगली प्रगती होत नाही. संतान प्राप्तीसाठी तुम्ही इच्छा व्यक्त करू शकता. विवाह वेळेवर जुळून येण्यासाठी तुम्ही तसे सांगू शकता. जी काही तुमची इच्छा असेल ती तुम्ही सांगू शकता. आपल्याला या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करायचे आहे. भगवान विष्णूंना आपली इच्छा बोलून दाखवायची आहे. आपली इच्छा नक्कीच पूर्ण होते. भगवान विष्णूंच्या हजार नावांचा उल्लेख केला गेला तर त्यामुळे आपली इच्छा पूर्ण होते. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून ऐकू देखील शकता. हे श्रवण केले तरीही चालेल. पण या दिवशी आपण जेवढी भगवान विष्णूंची सेवा करू त्याचे चांगले फळ आपल्याला कित्येक पटीने मिळेल. या दिवशी आपल्याला काही भाज्यांचे सेवन चुकून सुद्धा करायचे नाही. त्यामध्ये मसुरीच्या डाळीची भाजी भोगीच्या दिवशी बनवत असताना घ्यायची नाही. नंतर या दिवशी खिचडी बनवत असतो त्या दिवशी देखील विशिष्ट डाळीचा समावेश करायचा नाही. ते म्हणजे मसुराची डाळ ही चुकून सुद्धा आपल्या खिचडीच्या भातामध्ये टाकायची नाही. मसुरीची डाळ भोगीच्या दिवशी पूर्णपणे वर्ज्य करायची आहे. तसेच सोयाबीन सुद्धा या दिवशी चुकून सुद्धा खाऊ नये. अगदी भोगीचा जो दिवस असतो त्या दिवशी संध्याकाळी देखील तुम्ही भोगीची भाजी बनवून खाऊ शकता. भोगीच्या अगोदरच्या दिवशी संध्याकाळी देखील मसुरीच्या डाळीचा वापर चुकून सुद्धा करू नये. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून, चॅनेलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. बोला श्री स्वामी समर्थ.